नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता आपण एक व्हिडिओ काढत आहोत. ह्या व्हिडिओ काढण्यामागचं कारण तरी काय, एक नवीन यांनी शेळी खरेदी केलेली आहे. यांच्याकडे भरपूर शेळ्या होत्या, पण वेगळ्याच जातीची यांनी पहिल्यांदा शेळी खरेदी केलेली आहे. त्याच्याबद्दलची माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. नागनाथ वसुदेव आतकरे.
बरं, आपण ही शेळी कधी घेतली हो तरी?
घेऊन पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले काय?
हा.
बरं बरं, पंधरा दिवस झालं शेळीला घेऊन. मग ही शेळी घेतली कुठून?
गावात एक जणांनी घेतली होती, त्याच्यापासून घेतलेली.
त्याच्या बर बर. आपल्याकडे अग- अगोदर जी शेळ्या होत्या ती वेगवेगळ्या जातीच्या होत्या की?
नाही नाही, आपल्या देशी शेळ्या होत्या आपल्यापाशी पहिले.
देशीच होत्या ना?
हा.
हम्म. आणि हीच वेगळ्या जातीची पहिल्यांदा घेतली.
हा, ही पहिल्यांदा बघावं म्हणलं हे का कसा नमुना आहे काय आहे म्हणून घेतली.
बर बर बर.
हा.
आता ही ज्यांना आणलेली शेळी होती ना त्यांनी तुम्हाला विकली, बरोबर आहे का?
विकली. बरोबर आहे.
मग आपल्याला ही केवढ्याला पडली शेळी?
पंचवीसला पडले.
पंचवीस हजार रुपयाला.
हा, पंचवीस हजार.
बरं, शेळी येलेली आहे का कशी आता?
आता गेलेले पोळा झाल्या सकाळ गेली, दोन पिढी दिले ते पाटे द्या.
बरं, जी दोन पाटी आहे त्या ही शिळीसारख्याच आहे त्या का वेगळ्या आहे त्या?
नाही, शिळीसारख्या काळ्या भंगार गलुली हे समजा असंच आहे शिळीसारखं शेव.
बर बर, म्हणजे गलुली पण आहे ती त्यांना.
होय.
बर, ह्या शेळ्यांना गलुली राहते तीच.
लांबकं कान असंच
बर,
दुधाला कसं काय मग?
दोन अं, पिली पिऊन काय दूध राहते का?
राहतंय.
बर, मग आपण काढताय का कसं करताय?
काय बी काढलंच नाही पिलीच पे पे कवा ये- फिरून येते ती पेते ती.
काढ. बर बर.
हा.
मित्रांनो, पिली इथं जवळ का नाही तर ही शिळी राखायला आणि वर आणलेली आहे आणि पिली घरी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला पिली बघायला भेटत नाहीत.
हा.
ह्यांना काय खुराक हे आता?
पुरा काय ना, दोन दिवस मका ठेवली होती, पुन्हा काय खायना म्हणून ठेवली नाही.
बर बर बर, म्हणजे आता नुसती चरून येते त्याच्यावरच आहे.
चर हा चर चारा खाऊन येते.
हम्म. कासा हे चांगले आहे त्यांच्या, कासा मोठे त्या, सड एवढं लांब सडक आहे ती चांगली. हिला म्हणजे असं पिली पिऊन सुद्धा दूध शिल्लक राहतंय असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे बरं का.
नाही नाही, शिल्लक राहते.
शिल्लक राहते ना? हम्म. गलुली असल्यामुळं काय अडचण
काय सुद्धा नाही, कशीच अडचण आहे ती.
नाही. ती म्हणतात की कुठं देवदेवाला बकरं चालत नाही कुठं काय.
हम्म.
हा,
खायला मोकळं पडायची.
हा तर त्या-
हम्म. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.